धम्म आणि विज्ञान या विषयावर आज विषय आहे, त्या विषयावर बोला बोलावं असं म्हणत होते. तर मी धम्म आणि विज्ञान यांचा अतूट असा संबंध आहे. धम्म आणि विज्ञान याचा जो संबंध आहे तो अतूट आहे, त्याच्यावर बोलता येईल, पण मी जरा थोडं वेगळं बोलतो. मी बोलताना भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकातील खंड चार त्याच्यामधलं भाग पहिला आणि त्या पहिल्या भागामध्ये सहाव्या क्रमांकाचं दोनशे एकोणपन्नास पानावर धम्मामध्ये नीतीचं काय स्थान आहे, तर धर्म आणि धम्म याच्यात फार फरक आहे. तर आपण धम्मामध्ये नीतीचं काय स्थान आहे ते पाहतो. तर धम्म जो आहे, तर धम्म आणि नीती, नीती आणि धम्म हे एकमेकापासून वेगळे नाही. धम्म म्हणजेच नीती आणि नीती म्हणजेच धम्म, हे सहा क्रमांकाच्या उपविभागात सांगितलेलं आहे. तर सर सर्व बौद्धांनी नीतिमान व्हावं यासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामध्ये जे सांगितलं त्याप्रमाणे आपण वागतो का? तसं जर झालं ना तर आपल्यामध्ये नीतिमान पद्धतीने जर वागलो तर आपल्यामध्ये बाकीचे जे गोष्टी असतात ते आपल्याला शिवणार पण नाही. तर मी आता जेव्हा मिलिंद कॉलेजला शिकत असताना तिथे बोधी नावाचं एक मासिक निघत होतं, त्या मासिकातली नीतीवरची एक गोष्ट सांगतो. ब्रह्मदेशात ब्रह्मदेशातली ती गोष्ट आहे, आताचा म्यानमार, ब्रह्मदेशाला आता म्यानमार असं नाव आहे. तर त्या देशामध्ये तिथे शेतकरी होते आणि त्या शेतक एका शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याला त्याची जमीन विकली. जमीन विकल्यानंतर उन्हाळा आला, त्याने त्या जमिनीची मशागत केली आणि मशागत केल्यानंतर ज्याला पहिल्या शेतकऱ्याने दुसऱ्याला जमीन विकली होती तर त्या दुसऱ्याने मशागत केली. मशागत करत असताना त्याला त्या शेतामध्ये बांध नांगरत असताना सोन्याच्या मोहराची हंडी सापडली. तर मग त्याने काय केलं, ते हंडे घेतले, मी शेतच विकत घेतलं, हंडे विकत घेतलेले नाही, म्हणून त्या दुसऱ्या शेतकऱ्याने पहिल्या शेतकऱ्याच्या घरी नेऊन ती दिली. तो म्हणला, मी तुला शेत विकलेलं आहे, त्याच्यातलं सर्व काय असेल ते तुझंच आहे, मी नाही घेणार याला.
पहिल्या शेतकऱ्याने सांगितलं की मी फक्त शेतच विकत घेतलं, मी तुम त्या शेतात काय होतं ते बाकीचं विकत घेतलेलं नाही. तर त्याने सांगितलं मी तुला शेत विकलेलं आहे, मला काही हे देऊ नको. मग ती केस कोर्टात गेली. कोर्टात गेल्यानंतर तिथे न्यायाधीशासमोर आपापली बाजू दोघांनी मांडली. न्यायाधीशाला प्रश्न पडला की आता काय करायचं अशा वेळेला. मग त्यांनी निर्णय देताना सांगितलं तुम्हाला मुलगी आहे का? त्यातला एक शेतकरी म्हणला मला मुलगी आहे. दुसरा म्हणला तू तुम्हाला मुलगा आहे ना? म्हणे आहे. असं करूया आपण, त्या दोघांचं लग्न लावा आणि त्यांना ती संपत्ती देऊन टाका. म्हणजे इथे नीतीचा प्रश्न असा आहे की नीतिमान होते म्हणूनच त्यांनी तसा निर्णय घेतला. आणि नीतिमान नीतिमत्ता ज्याकडे असेल, नीतिमान माणसं जे असतात ते अशा प्रकारे वागतात. आता मीच सांगतो तुम्हाला, एस आर पी मधून पाचव्या ग्रुपकडे जाताना जाताना एका कोणाची तरी वरमाळ पडलेली होती. आम्ही दोघं नवरा बायको चाललो होतो, आम्ही काही त्याला हात लावला नाही, पण आमच्या मागून येणारा एस आर पी होता, त्याला उचलून घेऊन गेला. आता तिथं मिसेस मिसेस म्हणली आपल्याला हातच नाही लावायचं त्याला, कोणाचंही असू द्या, कोणी नेव काही करावं, आपल्याला काही करायचं नाही. उचललं असतं, घेतलं असतं, फायदा झाला असता, पण नको म्हणे आम्हाला. मी पण काही घेतलं नाही. ही गोष्ट जवळपास अठ्ठावीस वर्षापूर्वीची आहे. तर असं वागलं ना तर आपले जे काही प्रश्न असतात ते आपोआप सुटत असतात. मला एवढं सांगून मी इथे थांबतो. जय बुद्ध, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.